धाराशिव जिल्ह्यातील उमरगा शहरामध्ये चर्मकार समाज मंदिराचं उद्घाटन माजी आमदार ज्ञानराज चौगुले, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जितेंद्र शिंदे आणि युवा नेते किरण गायकवाड यांच्या शुभ हस्ते लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक बावीस रोजी मोठ्या थाटामध्ये संपन्न झाला. यावेळी ज्ञानराज चौगुले यांनी उपस्थित जनसमुदायाला प्रबोधनात्मक धडे देताना दिसून आले. माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या सहकार्यातून चर्मकार समाज मंदिरासाठी चाळीस लाख रुपये निधी मंजूर झाला होता. भव्य अशा स्वरूपामध्ये या समाज मंदिराची उभारणी झाली असून शनिवारी मान्यवरांच्या हस्ते या समाज मंदिराचा लोकार्पण सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये संपन्न झाला. सुरुवातीला माजी खासदार रवींद्र गायकवाड, शिवसेना ज्येष्ठ नेते जितेंद्र शिंदे, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, युवा नेते किरण गायकवाड यांच्या हस्ते संत शिरोमणी रविदास महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि फीत कापून या समाज मंदिराचं उद्घाटन तथा लोकार्पण करण्यात आलं. मन चंगा तो कठोती में गंगा म्हणत संत रविदासांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकत उपस्थित जनसमुदायाला माजी आमदार चौगुले यांनी प्रेरणादायी संबोधन करताना दिसून आले. महामानवांचे विचार आपल्या आचरणात आणणं आवश्यक असून इतिहास घडवायचा असेल तर इतिहास वाचन करायलाच हवा, असं ते यावेळी बोलत होते. या समाज मंदिराचा उपयोग विधायक कामासाठी करावा, समाज एकतेसाठी व्हावा, ही वास्तू संघटना भक्कम करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार, कारण समाजाचं बळ हे त्याच्या एकीमध्येच दडलेलं असतं, असं यावेळी आमदार चौगुले हे म्हणाले. तसंच शिवसेना ज्येष्ठ नेते जितेंद्र शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त करत उपस्थित चर्मकार समाज बंधू भगिनींना मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी बाबा भातागळीकर, युवा सेनेचे शरद पवार, संदीप चौगुले, ॲडव्होकेट राजीव गणगे, माकणीकर गुरुजी, ॲडव्होकेट सुधाकर दमावले, किशन दामावले, संदीप दमावले, कॉन्ट्रॅक्टर विजय काळे, राजीव सूर्यवंशी, आदित्य वगदाळे, पिंटू वाकळे, कृष्ण हिराळे, तानाजी वाकळे, दयानंद दमावाले, प्रशांत शिंदे, मधुकर बिद्री, राजू कांबळे आदींसह मोठ्या संख्येनं चर्मकार समाज बांधव भगिनी यावेळी उपस्थित होते. N T V news Marathi.